आज आपण जन्मपत्रिकेतील 11व्या स्थानाचा नात्यांशी कसा संबंध येतो या विषयाची माहिती समजून घेणार आहोत. मैत्री हा दोन अक्षरी शब्द, पण ती जपण्यासाठी आपल्याला खूप आटापिटा करावा लागतो. नाते कोणतेही असो, त्यातून शोधायला हवा तो आनंद. दोन व्यक्तींना एकत्र येण्याने आनंद मिळत असेल तर ते उत्तम नाते. प्रत्येकाला अगदी आपल्या अतिशय जवळची व्यक्ती असेल तरीही स्वतंत्र मन, स्वतंत्र विचार आहेत, आपल्यापेक्षा वेगळ्या अशा अपेक्षा आहेत हे आपण लक्षात ठेवायला हवे. त्या व्यक्तीचे स्वातंत्र्य जपायला हवे, त्याचा आदर करायला हवा. मानवी स्वभावाचा थोडा अभ्यास केला तर लक्षात येईल की प्रत्येक व्यक्तीला आपली कोणीतरी विचारपूस करावी, कौतुक करावी या गोष्टींचं खूप विशेष वाटते. तेव्हा दुसऱ्याच्या सुखदुःखात त्याची विचारपूस करणे ही छोटीशी कृती सुद्धा तुम्हाला त्या व्यक्तीच्या खूप जवळ घेऊन जाते. आठवून पहा की तुम्हाला कोणाची आठवण आली की चांगले वाटते. अर्थातच तुमचे खरे हितचिंतक असणारे मित्र किंवा मैत्रीण. आपल्या जीवनात प्रत्येकाचाच एखादा चांगला मित्र किंवा मैत्रीण असते की त्यांना आपण मनातील सर्व गोष्टी मनमोकळेपणाने सांगू शकतो. या मैत्रीचा विचार ज्योतिषशास्त्रात लाभस्थानावरून केला जातो. लाभस्थानावरून मित्रसुखाचा विचार होतो. तुमच्या जीवनात येणारे मित्र कसे असतील हे पाहिले जाते. या मित्रांकडून फायदा होईल की तोटा याचा विचार येथून होतो. सप्तम या विवाहस्थानाचे हे पंचम स्थान असल्याने जोडीदाराचे तुमच्यावर असलेले प्रेम कशा प्रकारचे आहे हेही येथून पाहता येते. आत्ताचा काळ बदलला आहे, विवाह पद्धती बदलल्या आहेत, त्यामुळे काहींच्या जीवनात एक दोन विवाह होतातच, त्यातही दुसरा विवाहही टिकत नाही. मात्र प्रत्येकाला एका आधाराची गरज असतेच, त्यामुळे तिसरा जर विवाह करायचा असेल तर मग तुमची तिसरी पत्नी कशी असणार हे सांगणारा हा भाव आहे. चौथ्या अपत्याचा येथून विचार होतो. तुमची येणारी भावी सून किंवा जावई कसा असेल हेही येथून पाहतात. शत्रूंच्या शत्रूचा येथून विचार होतो. चतुर्थ या मातेच्या भावाचे हे अष्टम स्थान असल्याने आईच्या मृत्यूचा विचार येथून होतो. पहिल्या भावंडांचे धर्माचरण, पाचवे भावंड याही नात्याचा येथून विचार होतो. एकादश स्थानाला लाभभाव म्हटले आहे. हा कामत्रिकोणाचा शेवटचा भाव आहे. यातून जातकामधील चैतन्यशक्ती समजतेच, पण खऱ्या अर्थाने सुखाचा शोध घेणाऱ्या, सत्य असत्याचा भ्रम दूर करून निर्विकल्पाचे दर्शन देणारा हा भाव आहे. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील 11व्या स्थानावरून नातेसंबंधांचा कसा विचार केला जातो हे आपण पाहिले. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. पुढील भागात कुंडलीवरून व्ययस्थानाचा मानवी जीवनातील नात्यांशी कसा संबंध येतो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना नक्की शेअर करा.